मालेगाव बॉम्बस्फोटात निर्दोष मुक्तता झाल्याबद्दल नवापूरमध्ये महाआरतीचे आयोजन. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात निर्दोष मुक्तता झालेल्या हिंदुत्ववादींच्या सन्मानार्थ नवापूरमध्ये महाआरती. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात निर्दोष मुक्तता झालेल्या हिंदुत्ववादींच्या सन्मानार्थ नवापूर येथील प्रसिद्ध श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर सेवा समिती आणि रुद्र ग्रुप यांच्या वतीने दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित या महाआरतीमध्ये मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी व भाविक उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री राजेंद्र गावित यांनी सांगितले की मालेगाव बॉम्बस्फोटानंतर हिंदू दहशतवाद असा शब्द जाणून बुजून वापरून हिंदुत्ववादींना बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला. गेल्या सतरा वर्षापासून सात निर्दोष व्यक्तींना प्रचंड हाल आणि त्रास सहन करावा लागला. त्यांच्या कुटुंबियांनाही अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. मात्र देवाच्या कृपेने सत्याचा विजय झाला आणि या सर्वांची निर्दोष मुक्तता झाली. याच आनंदाप्रित्यर्थ आणि देवाचे आभार मानण्यासाठी ही महाआरती आयोजित करण्यात आली होती. या महाआरतीला श्री शंकर काका दर्जी, राजूदादा गावित, अनिल भाऊ पाटील, महेंद्र सोनार, भानुमामा, भागवत चौधरी, सचिन कोतकर, वासू जयस्वाल, दुर्गेश पाटील, कल्पेश धोंडिया, पुजारी विशाल मुडावतकर, निमेश प्रजापत, पंकज पाटील, नितेश काठियावाडी, अक्षय पाटील, सागर धोंडिया, भूषण पाटील, वीर मराठे तसेच श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर सेवा समितीचे अध्यक्ष संदीप पाटील आणि रुद्र ग्रुपचे सर्व पदाधिकारी व महिला मंडळाचे सदस्य उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
दोन हजार आठ मध्ये मालेगाव येथे बॉम्बस्फोट झाला होता. यामध्ये तत्कालीन काँग्रेसी सरकारने हिंदुत्ववादी संघटनांना टार्गेट करण्यासाठी त्यांच्या काही कर कार्यकर्त्यांना अटक करून भारत देशामध्ये हिंदू लोक हे भगवा आतंकवाद निर्माण पाहत आहे, त्यांच्या विरोधात आम्ही संपूर्ण सरकार त्यांना आम्ही टार्गेट करू इच्छितो. त्यांना आम्ही जे जे अडकले असतील त्यांना आम्ही सोडणार नाही असे अशी भाषा करून मोठ्या मोठ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. त्यामध्ये पूर्व खासदार साध्वी प्रज्ञाजी, समीर कुलकर्णी, जगप्रसिद्ध असे संत असीमानंदजी महाराज व असे अनेक मोठ्या लोकांना टार्गेट करून हिंदू धर्माला बदनाम करण्यासाठी, हिंदुत्वाला बदनाम करण्यासाठी काँग्रेसी सरकारने मोठे षडयंत्र उभे केले. अनेक वर्ष हे मोठे संत लोक तुरुंगात होते आणि त्याच्यानंतर कालच कालच एक न्यायालयीन खटला जो चालू होता त्याचा निकाल लागला आणि त्यांना बाइज्जत पूर्ण त्यांना सुटका केली, त्या केसमधून त्यांना सुटका केली. मित्रांनो, याच्यातून आपल्याला हा धोका निर्माण जो करण्याचा प्रयत्न करतायत त्याच्या विरोधात समस्त हिंदू समाजाने एकत्र आलं पाहिजे. हिंदुत्वासाठी जर हिंदुत्व असेल तर देश असेल, त्यामुळे हिंदुत्व म्हणजे जीवन जगण्याची कला आहे. त्यामुळे आपण समाज समाज विसरून एक संघ आपल्या देशासाठी धर्मासाठी उभे राहायला पाहिजे. अन्यथा हे अशा प्रकारच्या डाव्या विचारसरणीचे संघटना काँग्रेस सारखी जी स्वतःला स्वातंत्र्य मिळवून दिलं असं सांगणारी संघटना सुद्धा हिंदू धर्माला टार्गेट करते. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. काल जो न्यायालयाने जो निकाल दिला त्याचा आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनाचे कार्यकर्ते आम्ही स्वागत करतो आणि धिक्कार करतो अशा संघटनांचे जे हिंदुत्वाला हिंदू धर्माला टार्गेट करतात. इथे सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.